नमस्कार, Shri Swami Samarth. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती बसवणं शुभ की अशुभ? बाप्पाची सोंड आणि दिशा कोणत्या दिशेला असावी पुढे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आपल्यावर आपण कुटुंबियाची गणेशाचा आशीर्वाद राहावा म्हणून अनेक जण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती बसवतात, पण घराच्या मुख्य द्वारावर गणेशाची प्राणप्रतिष्ठा करणं वास्तुशास्त्रानुसार शुभ का अशुभ हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. ज्योतिषशास्त्रात गणपतीला फार महत्त्वाचं स्थान आहे. अनेक जण रोज बाप्पाची विधिवत पूजा करतात, नैवेद्य दाखवतात. आपल्या आपल्यावर आपल्या कुटुंबियांचा गणेशाचा आशीर्वाद राहावा म्हणून अनेक जण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती बसवतात, पण घराच्या मुख्य द्वाराजवळ गणेशाची प्राणप्रतिष्ठा करणं शुभ की अशुभ आहे? दुःख मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती बसवण्याचे वास्तुनियम नेमके कोणते आहेत ते जाणून घेऊयात. घराच्या या दिशेला मूर्ती बसवणं शुभ. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती बसवणं शुभ आहे, पण यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे मुख्य दरवाजा आणि किंवा दक्षिण दिशेलाच असावा तरच ती मूर्ती शुभ असते. पण त्या घरात मुख्य प्रवेशद्वार पूर्व किंवा पश्चिम दिशेला असेल अशा घरात गणेशाची मूर्ती बसवू नये. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी? गणेशाची प्राणप्रतिष्ठा करताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या की गणपतीचे मुख हे नेहमी आतील बाजूस असावे. असं म्हणतात की घराच्या मुख्य द्वारावर श्री गणेशाची मूर्ती स्थापित केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि जीवनात उत्साह, सुख, समृद्धी तसेच शांती येते. गणपतीच्या मूर्तीचा रंग कोणता असावा? खरं तर बाप्पा प्रत्येक रंगात, प्रत्येक आकारात आणि प्रत्येक रूपात छान आणि देखणाच दिसतात. पण वास्तुशास्त्रात म्हटल्याप्रमाणे तुमच्या घरात जर सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शेंदूर रंगाची गणेशाची मूर्ती ठेवणं शुभ असतं. याशिवाय गणपतीच्या हातात मोदक, लाडू किंवा बाजूला वाहन असावं असं म्हटलं जातं. वास्तुशास्त्राची बाप्पाची सोंड कोणत्या दिशेला असावी? घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर जर तुम्ही गणेशाची मूर्ती बसवली असेल तर एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की गणेशाची सोंड नेहमी डावीकडे वाकलेली असावी. तसेच घराच्या उजव्या बाजूस वाकलेल्या सोंडेसह गणपतीचा फोटो असावा. असे असल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा वापर होतो आणि सुख, समृद्धी तसेच उत्तम आरोग्य लाभतं. वास्तुशास्त्रात घरातील वास्तूशी संबंधित देवदेवताशी संबंधित असे काही नियम सांगितले आहेत. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.